नमस्कार, गुड मॉर्निंग. आज सकाळी नाश्त्यासाठी केले होते कांदे पोहे. सकाळी सकाळी पोहे वगैरे असं हलकं फुलकं खाल्लं ना की बरं वाटतं, पण मुलांना पोहे खायचा खूप कंटाळा येतो, म्हणून मी जास्त पोहे नाही करत. नंतर पोहे वगैरे खाल्ले, वरून मग कलिंगड थोडंसं कट केलं. कलिंगड वगैरे इथं खाल्लं मी आणि स्वराजनं. शौर्यला कलिंगड नाही आवडत, मी आणि स्वराजनंच खाल्लं. काल तुम्ही बघितलं असेल, आणलेलं होतं, तर ते अर्धं उरलेलं होतं, तर आज ते थोडंसं खाल्लं. आणि मला स्वराज जाताना सांगून गेला होता की राहिलेलं खाऊ नको, मी आल्यावर खाणार आहे म्हणून. नंतर मग त्यांना सोडून आले, येऊन थोडेसे शेंगदाणे उन्हात ठेवले, थोडेसे ओलसर होते म्हणून. आणि किचन ओटा वगैरे आवरायला घेतला. सगळं आवरून झालं, सगळी कामं झाली की नंतर मला मसाल्याचा डबा आज भरायचा होता, कारण 2-3 दिवस झाले मसाल्याचा डबा घासून ठेवला होता धुवून, पण फक्त हळदच भरली होती, बाकी मग मी पॅकेटमधनंच घेत होती, भरणं झालं नव्हतं मला. नंतर मग म्हटलं की आज भरून ठेवायचं सगळं, म्हणून जिरे, मोहरी, हळद वगैरे हे सगळं मी भरून घेतलं. आधी मोहरी भरली, नंतर जिरे आणि हे हिंगाची छोटी डब्बी आहे ना, तर ही मसाल्याच्या डब्यामध्ये खूप छान बसते, म्हणून मी हीच ठेवते. आणि दुसरा जो हिंग आहे तर तो हिंग ह्या छोट्या डब्बीमध्ये काढते आणि मग ती वाटीमध्ये ठेवते ती डब्बी हिंगाची. असं मला सोपं पडतं रोज वापरायला हिंग, आणि असेल हाताशी तर आपण टाकतो, नसेल तर मग नाही टाकला तर चालतो, म्हणून आपण टाकतच नाही. म्हणून मी ह्यामध्ये काढून ठेवते मसाल्याच्या डब्यामध्ये. त्याचबरोबर मी थोडंसं तिखट पण काढून ठेवते, जेणेकरून मुलांसाठी थोडीशी काहीतरी भाजी करायची असेल तर सगळ्याच भरण्या खाली घेण्यापेक्षा मला ते बरं वाटतं. हा आहे गोडा मसाला, तर गोड्या मसाल्याची भरणी मी फ्रीजमध्ये ठेवते आणि हवा तेवढा मसाल्याच्या डब्यामध्ये काढून घेते. नंतर एक वाटी रिकामी होती, तर त्यामध्ये मीठ पण मी काढलं थोडंसं, तर पटकन भाजीत वगैरे टाकायचं असेल तर उपयोगाला येतं म्हणून. नंतर जे उरलेलं जिरे मोहरी होतं ना, तर त्या ह्या काचेच्या बॉटलमध्ये मी काढून ठेवलं. नंतर मसाल्याचा डबा वगैरे सगळं भरून झालं. नंतर मला आज डिटॉक्स वॉटर बनवायचं होतं, रात्री मी बनवलंच नव्हतं, काकडी संपली होती म्हणून ते बनवायचं राहिलं होतं. तर मी थोडंसं पाणी घेतलं ह्या ग्लास जारमध्ये आणि त्यामध्ये मग मी कट केलेलं जे वॉटरमेलन होतं त्यांच्या फोडी मी त्यामध्ये टाकल्या. त्याचबरोबर थोडंसं लिंबू होतं, तर लिंबू पण कट करून टाकलं आणि नंतर छान असं मिक्स केलं. नंतर ते झाकून ठेवलं. नंतर मी गेले शौर्यला आणायला, कारण आज त्याची ओरल होती आणि तो लवकर सुटणार होता म्हणून. तर तो सांगत होता काय काय होतं ओरलमध्ये, आणि त्याला मी विचारलं की टिफिन खाल्ला का, तर तो मला म्हणत होता किती दिवसातून आज मी त्याला चपाती दिली होती, तर मला म्हणत होता मम्मी मी थकलो चपाती खाऊन खाऊन. चपाती तर त्यानं चतकोर पण खाल्ली नव्हती.
नंतर सकाळी जे थोडंसं वॉटरमेलन मी स्वराजला ठेवलेलं ना, तर तो कैचीनं स्वतःच कापायला लागलेला. नंतर मग मी त्याला कट करून दिलं चाकूनं आणि मग ते संपवलं फायनली. त्याला खूप आवडायला लागलं आहे. तर छान आहे उन्हाळ्याच्या दिवसात खाल्लेलं. त्याला फोर्क पाहिजे होता, पण मध्यंतरी मुलं जेव्हा आजारी होती ना, तेव्हा मी कधी कधी त्यांना सर्दी खोकला असल्यावर काय खाऊ वाटत नसलं तर मॅगी करायची. मग त्यांना फोर्क बघून सारखी मॅगीची आठवण यायची, म्हणून मी ते ठेवून टाकलेत. पण कुठं ठेवून टाकलेत तेच मला आठवत नाही आणि सापडणं पण झालेत. नंतर दुपारी मुलं झोपली आणि झोपून उठल्यावर त्यांना उपीट करून दिलं. नंतर मग थोडंसं बाहेर गेलो, तर मी हा डब्बा घेऊन आले होते. मला 30 रुपयाला भेटला म्हणून खूप छान डब्बा भेटला. नंतर मग म्हटलं काहीतरी वस्तू वगैरे ठेवायला होईल किंवा फ्रीजमध्ये काहीतरी ठेवता येईल ह्यामध्ये. नंतर मग फुलं थोडीशी आणली, त्याचबरोबर केळी आणली होती, 1 डझन केळी आणली आणि वॉटरमेलन आणलं परत. स्वराजला खूप आवडायला लागलं म्हणून म्हटलं की खाल्लेलं चांगलंच आहे वॉटरमेलन. आणि हे हिना अत्तर आणलं मी. हिना अत्तर मला हे 10 रुपयाला भेटलं. फुलं वगैरे आणली होती आणि हे चमचे मी असेच घेतलेत. घरात आहेत चमचे भरपूर माझ्याकडे, पण काटा चमचे घेताना हे चमचे मला दिसले, चांगले जाडजूड आहेत आणि फक्त 40 रुपयाला 6 भेटले. मग छान वाटले मला म्हणून मी घेऊन आले. त्याचबरोबर काटे चमचे पण मी आणले होते. तर हे मी मुद्दामच हलके घेऊन आले, कारण आमच्याकडे आहेत, पण मी ते कुठं ठेवले ते सापडत नाहीत. पण ह्याला पाहिजे होतं स्वराजला, म्हणून आणले. एवढं उन्हाळाभर वापरले तर बस झाले म्हणून. नंतर मग हे आणलेलं सगळं स्वच्छ वगैरे धुवून ठेवलं आणि नंतर संध्याकाळचं जेवण केलं. संध्याकाळच्या जेवणामध्ये होती कारल्याची भाजी आणि भाकरी आणि ही दुपारची भाजी उरलेली होती. रात्रीच्या 10 वाजता सगळं आमचं आवरून होतं आणि हे एक आमचं रुटीन झालं आहे. रोज झोपताना मी मुलांना पाण्यात पाय सोडायला लावते, तेवढंच थंड वाटतं. तर असा होता आजचा संपूर्ण दिवस. व्हिडिओ आवडला तर लाईक करा. Bye bye.